कुंभारगावचा पैलवान आक्रमक झालेला आहे, कब्जा घेतोय, हात टाकला शेलार. सावंत आलेले मैदानात पंच म्हणून सुरुवातीपासून येते सुद्धा त्यांनी टांग लावण्याचा घ्या, कपडे काढून या लवकर. शिवराज डोंबाळे, सूरज गुळवी तयारीला लागा. शिवाजी डोंबाळे खडोस आणि सूरज गुळवे बारामती तयारीला लागा. एक दोन तीन आणि चौथी कुस्ती. राजे पुढे या. दोन नंबर गावातली समाधान थांबलो निमगाव केतकी नाही करा, कुणीतरी करा आता करा. आणि दुसरं अंग गरम असतंय, कळत नाही. कुंभारगावचा पैलवान आक्रमक झालेला आहे, कब्जा घेतोय, हात टाकला शेलारनं आणि कसा पटकारला बघा, कब्जा परत घेतला शेलारना. यश शेलार नाव त्या पोराचं. अतिशय लढाऊ पैलवान आहे, नम्रातला पैलवान आहे. आणि परत कुंभारगावकराकडे कब्जा आलेला. पैलवान धनाजी माने एकेकाचा लढाऊ पैलवान जोड्या जोड्या करून सोडायला लागलेला तिकडून. अनेक मैदानाला पराक्रम केलेला आहे धनाजी माने वस्तादनं. आज जिंकतीला रोपवाटिका केलेली आहे धनाजीना, चांगली पट्टी तयार केलेली, चांगली पैलवानाची फळीच्या फळी तयार केली त्यांना सुद्धा. त्याच्यासोबत त्याला जोड, त्याला साथ दिलेली अजय कोथमिरे कुस्ती कोच भिगवणचा. नागपट्टी पंचाचा निर्णय. राज गायकवाडचा जोडीदार लवकर या. खाल्ले फोटोतले सगळे पैलवान चला बर का, शॉर्ट फोटोतले सगळे पैलवान. सूरज गुळवी, शिवाजी डोंबाळे तयारीला लागा. कुस्ती लागणार दहा मिनिटात. हॅलो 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 हो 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 हो. महेश हातवरती का स्वप्नील आला का? कुंभारगावकर चांगला कुस्ती करतोय समोर शेलार बरोबर. एक अनुभव सिद्ध पैलवान आहे शेलार, यश शेलार नाव त्याचं. आणि पुट्टी म्हणतात या डावाला. पुट्टी लावण्याचा प्रयत्न कुंभारगावकरांचा. बाहेरचे बोलू नका. हॅलो महादेव ठवरे वस्ताद त्यांना यश कुस्ती कोच यांचा पठ्ठा विजय झालेला.
एकदा उठा सगळे, सगळे उठा, हलगीवाले उठा, सगळे उठा आणि एकदा वाजवा, सगळे उठा, थोडं थोडं वाजवा, चला उठा उठा उठा. मनीष नगरे स्वप्नील सगळा चला. अविराज माने, अमर बगडे बगाडे, पप्पू शिंदे, पृथ्वीराज करंडे, अर्जुन नगरे, यश गोगल माऊली, विशाल सूर्यवंशी, जयदीप गळवी, अर्जुन बोडरे, सुदर्शन कदम, सुदर्शन कदम, अर्जुन बोडरे, चला लवकर. स्वप्नील सकाळ, मनीष नगरे, अक्षय बोडरे, संताजी माने चला. रोहित अगाने, पियुष चौरे, ओंकार मंत्री चला लवकर. अतुल खंते, विशाल चौरे, रुद्र जाधव. सात नंबरची कुस्ती आपली नावातील सात नंबर. सुफियान शेख हात वरती कर. सुफियान शेख भिगवणला सरावाला. रोहित शिंदे शेटपळकर असं नाव सांगितल्यावर बरं वाटतं, पब्लिकलाही कळतं हा कुठल्या गावचा आहे, कुठल्या तालमीतला आहे, त्याचा वस्ताद कोण आहे. एक दत्ता गायकवाडचा पट्टा, एक हनुमंताच्या पावलाचा पट्टा. अशी कुस्ती चालू झाली. पलीकडं उदय सिंहराजे भोसले पंच पलीकडं, तर समोर भाऊसाहेब बाबा पंच आहे, पैलवान अमोल भाऊ जगदाळे पंच आहे, पिंटू माहोरकर पंच आहे, हनुकाका पवार पंच म्हणून आले मैदानात, तेजस भाऊ सावंत आलेले आहेत मैदानात पंच म्हणून सुरुवातीपासून येते सुद्धा. प्रणीत टांग लावण्याचा प्रयत्न, पंचाचा निर्णय. अमोल भाऊ काय झालं त्या कुस्तीचं काय झालं अमोल भाऊ? आत आत घ्या भाऊ, कदा कदाटे पाहिजे हात घेऊ. स्वप्नील सकाट या लवकर. हो हो हो.